पार्किंगला जागा नसताना नाशिकरोडला टोईंगचा घाट. आधी पार्किंगला जागा द्या, मग टोईंग करा. वाहन चालकांवर अन्याय करू नका. नाशिक रोड परिसरात टोईंगची मोहीम सुरू करू नये, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं देण्यात आलाय. सदरची मोहीम परिसरात राबविण्यात येऊ नये, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, अशा आशयाचं निवेदन वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पवार यांना शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं देण्यात आलंय. नाशिक रोड शहर वाहतूक शाखेच्या वतीनं नाशिक रोड भागात सुरू होणाऱ्या अन्यायकारक टोईंग बंद करण्यासाठी शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं गुरुवारी नाशिक रोड पोलीस ठाण्यात निवेदन देऊन तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. सदरची टोईंग सुरू झाल्यास जन आंदोलन करण्याचा इशारा सर्वपक्षीय नेते आणि नाशिककरांनी दिलाय. निवेदनात आधी पार्किंगला जागा द्या, मग टोईंग करा अशी भूमिका ठाम घेण्यात आली आहे. नाशिक रोड हे बाजारपेठ असून नाशिक शहरासह आजूबाजूच्या खेड्यातील नागरिक खरेदीसाठी येतात. या नागरिकांना वाहने उभी करण्यासाठी महापालिकेचे कोणतेही वाहनतळ नाही. वाहने पार्किंग करण्यासाठी जागा नसल्यामुळे पार्किंग करायची कुठे असा प्रश्न त्यांच्यापुढे निर्माण होतो. त्यामुळे अगोदर पार्किंगची व्यवस्था करावी, त्यानंतरच टोईंग मोहीम सुरू करावी. त्याचप्रमाणे रस्त्यावर बेजबाबदार वाहने लावणाऱ्यांवर जरूर कारवाई करावी, त्याला आमचा विरोध नाही. मात्र राज्य शासनाचा लाडकी बहीण या योजनेसाठी जो खर्च सुरू आहे आणि त्यामुळे शासनाची तिजोरी खाली झाली आहे, सदरची तिजोरी भरण्यासाठी मोहीम राबविण्यात येणार आहे का, असा सवालसुद्धा या निवेदनात करण्यात आला आहे. 7 वर्षांपूर्वी नाशिक रोड परिसरात शहर वाहतूक पोलिसांच्या वतीनं टोईंग सुरू करण्यात आली होती. सदरची टोईंग अतिशय अन्यायकारक होत होती. त्यामुळे संतप्त झालेल्या वाहन चालक आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील यांची भेट घेऊन या संदर्भात तक्रार केली होती. जेव्हा सदरची मोहीम नाशिक रोड परिसरात सुरू होती तेव्हा टोईंगच्या गाडीवरील कर्मचारी तसेच वाहतूक पोलीस आणि नागरिक तसेच वाहन चालकांमध्ये अनेक वेळा भानगडी आणि हमरातुमरीचे प्रकार होऊन भानगडी झाल्या होत्या. तर विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांवर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हेही दाखल करण्यात आले होते. टोईंग चालकाचा दिवसभराचा कोटा पूर्ण करण्यासाठी कुठल्याही ठिकाणच्या वाहने उचलून जमा करत असत आणि नागरिकांकडून पैसे उकळण्याचं काम तेव्हा टोईंगचे कर्मचारी करत होते. नाशिक शहर वाहतूक पोलीस आणि महापालिका यांच्या संयुक्त कारवाईतून नाशिक रोड भागात टोईंग सुरू होत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. Jai Bhavani road, jail road, Lamb road, Sinnar Phata, Upnagar, Chehedi, Palse, Eklahare, Gaikwad Mala, Deolali बाजारपेठेत टोईंग करण्याचे कारण काय? पार्किंगला जागा नाही. महिला मुले आपली दुचाकी घेऊन भाजी किरकोळ खरेदीसाठी बाजारपेठेत जातात. त्यांच्या वाहनावर होणारी कारवाई सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाराजी निर्माण करणारी आहे. गाव भागातून रुग्णालये, मेडिकल दुकाने, भाजीपाला, किराणा, स्टेशनरी, कपडे आदी खरेदीसाठी हजारो दुचाकी चालक येतात. मात्र पार्किंगला शहरात जागा शिल्लक नाही. अन्यायकारक टोईंग सुरू केली तर तीव्र आंदोलन केलं जाईल. उबाठासह इतर सर्व पक्षांचा विरोध असेल. पोलीस प्रशासनानं नाशिक रोड भागात होणारी टोईंग तातडीनं थांबवावी, अन्यथा रस्त्यावर उतरून विरोध होईल, असा इशारा युवा सेना जिल्हाध्यक्ष राहुल ताजनपुरे. पार्किंगसाठी जागा नसताना नागरिकांच्या खिशावर डल्ला मारण्याचं काम, टोईंगच्या माध्यमातून होणारी लूट तात्काळ थांबवावी, असं निवेदन पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना देण्यात आलंय. यावेळी निवेदन देताना बहुजन रयत परिषदेचे संपर्क प्रमुख रवींद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते आकाश भालेराव, सूर्यकांत भालेराव, अनिल बाविस्कर, पियुष गांगुडे, शिवसेना ठाकरे पक्षाचे युवक जिल्हा प्रमुख राहुल ताजनपुरे, राजेंद्र कन्नू ताजने, विभाग प्रमुख योगेश देशमुख, सागर निकाळे, समर्थ मुठाळ, शिवा गाडे, विजय भालेराव, रमेश पाळदे, बिपिन मोहिते, नाशिक शहर काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, वसंत ठाकूर, माया काळे, विजय पाटील, स्वप्नील पाटील, तन्वीर तांबोळी, संतोष ठाकूर, गौरव सोनार, भालचंद्र पाटील, सिद्धार्थ गांगुर्डे, आवाज मिर्झा, फारुख मंसुरी, धोंडीराम बोडके, राजकुमार जेफ, संतोष हिवाळे, जयश्री गवळी आदी उपस्थित होते.
नाशिक रोड आणि जेल रोड शिवसेनेच्या वतीने शहर वाहतूक शाखेला निवेदन देण्यात आले की ज्या पद्धतीने तुम्ही टोईंगचा हा पुन्हा एकदा टोईंग म्हणजे काय तर फक्त नागरिकांची पिळवणूक. त्याला कारण असं की अधिकृत पार्किंगची व्यवस्था नाही आणि त्यात टोईंगचा हा लादला गेलेला कारभार आहे. शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध यासाठी करतो की शासनाने दरवेळेस आपण बघतो की निवडणुकीच्या अगोदर शासनाने कायमच चांगल्या चांगल्या योजना आणून लोकांना भूलथापा देऊन एकीकडे शासनाने भूलथापा देत सत्ता मिळवायची आणि पुन्हा एकदा शिवरायांचं नाव घेऊन मतं मिळवायचे आणि नंतर जिजियाकर सारखा हे टोईंग हा जिजियाकर म्हणावं लागेल, कारण हा फक्त व्यापार आहे, यातून काही नागरिकांची किंवा कोणाची सेवा होणार नाही, फक्त नागरिकांच्या खिशावर हात डल्ला मारण्याचा प्रयत्न आहे. म्हणून शिवसेनेच्या वतीने आम्ही इथं निषेध करतो आणि निवेदन देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी रवींद्र पाटील, बहुजन रयत परिषद उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख. पण नाशिक रोड परिसरामध्ये जे टोईंग नवीन चालू आहे, गाड्याचा जो कारभार नाशिक रोडमध्ये करणार आहे, तर आम्ही संघटनेच्या वतीनं व सर्व जनतेच्या वतीनं, नाशिक रोड रहिवाशांच्या वतीनं त्याला कडकपणे विरोध करीत आहोत. आम्ही आज SP साहेबांची भेट घेतली, उपायुक्तांची भेट घेतली आणि नाशिक रोड येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन सांगितलं की साहेब, हा नाशिक रोडवासियांवर अन्याय आहे, म्हणून अगोदर तुम्ही पार्किंगची व्यवस्था करा आणि मगच या सगळ्या गोष्टीला द्या, टुईंगची ठेकेदाराला ते काम द्या. जर तुम्ही ठेकेदाराला काम देण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाशिक रोड वासियाच्या वतीनं त्याला तीव्रपणे आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही. अगोदर पार्किंग, नंतर ते काय असेल ते टुईंगच्या त्या ठेकेदाराला मान्यता द्या, पण आमच्या लोकांची व्यवस्था केल्याशिवाय आम्ही कुठल्याही मान्यता देऊ नये अशी आमची SP साहेबांना व नाशिक रोड PI साहेबांना यांना मागणी आहे. तर आमची विनंती प्रशासनाला.
की अगोदर तुम्ही आमच्या व्यवस्था करा, लोकल गाड्या लावायची व्यवस्था करा. पार्किंग नाशिक रोडमध्ये एकही पार्किंग नाही. जर आपण महापालिकेने किंवा पोलीस स्टेशनने आम्हाला पार्किंग नाशिक रोडवासियांना पार्किंग कुठे ती दाखवावी. जर ती पार्किंग दाखवत असेल, आम्हाला पार्किंगची व्यवस्था करत असेल तर आमचा विरोध नाही. पण जर पार्किंग नसताना जर टोईंग जर काम ते नाशिक रोड ठेकेदाराला देण्यात आलं, ठेकेदाराच्या भल्यासाठी जर काम करण्याचा प्रयत्न केला तर आमचा 100% विरोध राहील आणि नाशिक रोडमध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.